नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या सेवेविषयी जे काही स्वामींच्या सेवेमध्ये नवीन आहेत, ज्यांना कुठून सुरुवात करावी, कशी सेवा करावी, काय सेवा करावी याबद्दल अजूनही माहिती नाही किंवा सेवा कोणत्या पद्धतीने करावी याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या बघा, आपण काय होतं ना की महाराजांच्या मार्गात येतो हे आपलं भाग्यच असतं, कुठेतरी मागच्या जन्मीचं आपलं चांगलं कर्म पुण्य असतं, म्हणूनच या जन्मी आपण महाराजांच्या सेवेत आहोत हे लक्षात घ्या. आणि कुणीतरी सांगतं आपल्याला, बघा आपण महाराजांच्या सेवेत नसतो, मग कुणीतरी सांगतं बाबा ही सेवा कर किंवा माझ्यासोबत केंद्रात चल, माझ्यासोबत मठात चल, केंद्रामध्ये ह्या ह्या सेवा होतात, तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दुःख जे काही आहे ते दूर होईल, तू हे ही सेवा कर, ती सेवा कर, असे असे बरेच जण आपल्याला सांगतात आणि त्यांच्या सांगण्यावरून आपण से सेवा करायला लागतो, सेवेत येतो. पण ती लोकं कुठेतरी निमित्त मात्र असतात, लक्षात घ्या. स्वामींनीच कुठेतरी त्यांना बुद्धी घातलेली असते की बाबा तू याला सांग, आणि ही स्वामींचीच इच्छा असते, लक्षात घ्या, की तुम्ही सेवेत यावं आणि सेवा तुमच्या हातून घडावी. आणि कुठेतरी आपलं खरंच सांगते, मागच्या जन्मीचं पुण्य असतं की या जन्मी आपण स्वामींच्या सेवेत आहोत. आणि सध्या कलियुगात ना जो स्वामींच्या सेवेत आहे तोच सुरक्षित आहे, लक्षात घ्या. म्हणून जास्तीत जास्त जेवढी होईल तेवढी स्वामींची सेवा करत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, खूप सुखी आहे, लक्षात घ्या. तर आता जे कोणी स्वामींच्या सेवेत नवीन आहेत किंवा म्हणजे सध्या फोटो पण नाही आहे घरात, मूर्ती पण नाही आहे, पण स्वामींची से सेवा करण्याची खूप इच्छा आहे, घरात फोटो आणायचा आहे, मूर्ती आणायची आहे, तर कशी आणावी, काय आणावी, किंवा मूर्ती आणल्यानंतर घरात सेवा काय करावी, काय नियमांचं पालन करावं, या सगळ्याबद्दलची सेवा कुठून सुरुवात करावी याबद्दलची सगळी माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, तुमच्याकडे जर स्वामी तुम्हाला स्वामींची सेवा करायची इच्छा आहे ना, तर अर्थात तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो, मूर्ती असलीच पाहिजे, लक्षात घ्या. ज्यावेळी आपल्या स्वा आपल्या घरामध्ये स्वामींची फोटो किंवा मूर्ती असते ना, त्यावेळी आपल्या घरामध्ये एक सुरक्षा कवच घरात निर्माण झालेलं असतं, एक घरात पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली असते, लक्षात घ्या. आणि महाराजांचं वास्तव्य आपल्या घरात असतं, महाराज साक्षात महाराज आपल्या घरामध्ये, त्यांचं लक्ष आपल्या घरावरती असतं, एक लक्षात घ्या. म्हणून छोटा असो किंवा छोटी असो, मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये नक्की ठेवा. ज्यावेळी मी फर्स्ट टाईम अक्कलकोटला गेले होते त्यावेळी महाराजांची छोटीशी छोटासा फोटो आणला होता, तर तो अजूनही माझ्याकडे आहे. आणि ज्यावेळी मी दिंडोरीला गेले होते त्यावेळी मी ही महाराजांची मूर्ती आणली होती.
तर मूर्ती आपण आणावी आवर्जून, कारण मूर्तीवरती आपल्याला अभिषेकसुद्धा करता येतो, सेवा सगळ्या करता येतात. त्यामुळे मूर्ती जर तुम्ही आणलात तर अतिशय उत्तम. तर आता मूर्ती कोणत्या दिवशी आणावी, तर बघा मूर्ती जर तुम्ही आणणार असाल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी मूर्ती आणावी. कोणत्याही तीर्थक्षेत्राहून तुम्ही आणू शकता, जसं की वाडी असेल, औदुंबर असेल, अक्कलकोटहून तुम्ही आणू शकता किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा मूर्ती मिळतात, तिथून तुम्ही आणू शकता. पण मूर्ती आणताना सुद्धा पंचधातूची मूर्ती तुम्ही नक्की आणा, जी आपल्या हातात बोटाच्या पेरापेक्षा जास्त मोठी नसावी एवढी मूर्ती असावी. जास्त मोठी पण मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसावी असं म्हटलं जातं. पंचधातूचीच मूर्ती आपल्या घरामध्ये असावी असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही पंचधातूची मूर्ती मूर्ती आणणार असाल तर अशा प्रकारे आणा. आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे करायची आहे, अभिषेक वगैरे करून तुम्हाला व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सेवेला चालू करू शकता. तर आता सेवा काय करायची, आणि बघा प्रत्येक जणाच्या म्हणजे मन मनात विचार येतं की अरे बापरे, आता महाराजांची सेवा करायची आहे तर बरेच नियम अटी पालन करावे लागणार, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा तुम्ही सेवा करताना तुमची सेवा तुमच्यापुरतीच, म्हणजे आता घरात आणले मग स्वामींची सेवा करायला काही जणांना घाबरतात, लक्षात घ्या. स्वामींची सेवा करायची मग मांसाहार सोडावा लागेल किंवा असं म्हणजे किंवा बरेच जण ह्या गोष्टीला घाबरतात की मांसाहार सोडावा लागेल. बघा स्वामींच्या सेवेत जो येतो तो मांसाहार म्हणजे करणं चुकीचंच आहे, पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. जो पण स्वामी सेवेकरी आहे ना त्याने मांसाहार केलाच नाही पाहिजे, पूर्णपणे ही चुकीची गोष्ट आहे. पण बघा आता तुम्ही जर खात असाल किंवा तुमच्या घरामध्ये जर खात असतील तर असं नाही की तुम्ही मी मी खा असं पण म्हणणार नाही, पण गा बघा प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणसाचा स्वभाव असतो, प्रत्येक गोष्ट आपल्या हातून लगेच अशी बदलत नसते किंवा त्या ती गोष्ट आपल्या हातून लगेच म्हणजे म्हणतो ना की एखादी आपला स्वभाव लगेच बदलू शकत नाही, हळूहळू आपला स्वभाव बदलत असतो. तर बघा ज्या अर्थी तुम्ही स्वामींच्या सेवेत आलात ना त्या अर्थी ही गोष्टसुद्धा तुमच्यात हा बदलसुद्धा नक्की घडेल आणि तो बदल घडवून आणण्याचं काम साक्षात महाराज करतील हे लक्षात घ्या. त्यामुळे मांसाहार किंवा ह्या गोष्टी तुम्ही डोक्यातून काढून टाका. माझ्यासोबत काय घडलं होतं मांसाहार आणि swamiseva हे सुद्धा मी पुढे सांगेन, माझा छोटासा अनुभव सांगेन. पण पहिल्यांदा आता मूर्ती आणल्यानंतर सेवा काय करावी, कशी करावी. बघा तुम्ही आता मूर्ती आणलेली आहे, फोटो आणलेला आहे, महाराजांच्या घरात अधिष्ठान आहे म्हटल्यावर तुमच्या हातून सेवा ही घडलीच पाहिजे. अर्थात मूर्ती जर असेल तर दर गुरुवारी तुम्हाला रोज शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी मूर्तीच्या मूर्तीवरती अभिषेक झालाच पाहिजे. अभिषेक तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने करा, मधाने करा, कशानेही करा, पण साध्या पाण्याने देखील केला तरी चालेल, पण दर गुरुवारी अभिषेक नक्की करा. रोज जमला तर रोज करा. अभिषेकाचं पाणी जे आहे ते तुमच्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडा, पंचामृत सॉरी तीर्थ म्हणून तुम्ही सगळ्यांनी घ्या. अत्यंत प्रभावी ते तीर्थ असतं म्हणून ते तीर्थ तुम्ही सगळ्यांनी घ्या. ते तीर्थ घेतल्याने बघा घरामधील जे काही हट्टी तापट व्यक्ती आहेत ना, मुलं वगैरे, त्या सगळ्यात बदल होतील हे लक्षात घ्या. तर अभिषेक करायचा आहे. रोज सेवा काय करायची, तर आता रोज सेवा काय करायची बघा, काहींना समजत नाही की कुठून सुरुवात करावी, कशी सेवा करावी. तर अर्थात तुम्हाला तुम्ही स्वामी सेवेकरीचं नित्यकर्म किंवा रोजचं काम म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवा म्हणजे काय, स्वामी चरित्र सारामृतामधील रोज तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र ह्या सेवा तरी कमीत कमी तुमच्या हातून घडल्या पाहिजेत. आणि कितीही वेळ होऊ दे, कितीही काम असू दे, तुमच्या हातून ही सेवा तरी घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. भले तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, रात्री बारा वाजता करा, पण ही सेवा करा करा कराच. कारण ही सेवा म्हणजे काय आहे तर आपलं सुरक्षा कवच आहे. आणि ज्यावेळी तुम्ही केंद्रात जाल ना त्यावेळी तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला ही सेवा दिली जाते, दुसरं काही काही तुम्हाला दिलं जात नाही. ज्यावेळी तुम्ही एखादा प्रश्न घेऊन जाल किंवा काही गोष्टी तुम्हाला देवा म्हणजे देवाच्या वगैरे खरेदी करण्यासाठी तुम्ही जाल, पहिल्यांदा तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाल त्यावेळी तुम्हाला तुम्हाला हेच सांगितलं जातं की रोज तुम्ही नित्यसेवा करा. नित्यसेवा करण्यासाठी हा जो ग्रंथ आहे, हा जो स्वामीचरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तो तुमच्याकडे हवा. तर दुसऱ्याचा ग्रंथ वापरला तर चालेल का? तर प्लीज दुसऱ्यांचा ग्रंथ वापरू नका. कारण बघा, आपलं आपला जो ग्रंथ आहे तो आपण आपल्या सेवेसाठी वापरत असतो. दुसऱ्यांचा ग्रंथ किती दिवस तुम्ही वापरणार, एक दिवस, दोन दिवस. तर तुम्ही स्वतःचा असा ग्रंथ घ्या, तुम्हाला रोज तो लागणारच आहे. तर अगदी जास्त काही नाही बघा, तेहतीस रुपयाला हा ग्रंथ आहे. मी ज्यावेळी घेतला त्यावेळी ते म्हणजे मला पण माझ्या मावशीनेच घेऊन दिला होता, पण त्यावेळी तेहतीस रुपयाला होता. पण आता कितीला आहे माहीत नाही मला, जास्त काही किंमत नसेल, पस्तीस चाळीस रुपयेच असेल. तर हा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथून तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करायची आहे बघा. तर सुरुवात परत बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई सुरुवात कुठून करायची, तर बघा इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता पहिल्यांदा तुम्ही गुरुवारपासून देखील तुम्ही चालू करू शकता सेवेला. आता गुरुवारी बघा, या स्वामीचरित्र सारामृतामध्ये महाराजांच्या लीलांचं वर्णन आहे. महाराज ज्यावेळी अक्कलकोटमध्ये होते सगुण रूपामध्ये, त्यावेळी त्यांनी अनेक लीला केल्या. त्या सगळ्या लीलांचं वर्णन या ग्रंथामध्ये आहे. आणि ज्या जेवढे वेळेला आपण हे ग्रंथ वाचू ना तेवढ्या वेळेला महाराज आपल्याला कळत असतात. महाराज आपल्याला म्हणतो ना की आपल्यात आत्मसात होत असतात, महाराज आपल्याला जास्तीत जास्त कळतात. म्हणून हा ग्रंथ जो आहे तो आपल्याला नित्यसेवेमध्ये आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेला आहे, सेवा करायला सांगितलेली आहे. तर आता सेवा कशी करायची, तर स्वामी चरित्र सारामृतामधील रोज तीन अध्याय वाचायचे. आता ह्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर रोज तीन अध्याय म्हणजे गुरुवारपासून जर तुम्ही चालू केला तर गुरुवारी एक दोन तीन म्हणजे तीन अध्याय वाचायचे, शुक्रवारी चार पाच सहा, शनिवारी सात आठ नऊ, अशा प्रकारे तुम्हाला एक पारायण एक आठवड्यामध्ये पूर्ण करायचं. म्हणजे बुधवारी तुमचं एक पारायण पूर्ण होतं, म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण होतात. गुरुवारी परत मूर्तीवरती अभिषेक वगैरे करायचा, जे काही तुमच्या गुरुवारच्या सेवा तुम्ही करू करू इच्छिता त्या सगळ्या सेवा करायच्या आणि परत गुरुवारपासून आणि परत एक दोन तीन, शुक्रवारी चार पाच सहा अशा प्रकारे करायचं. पण तीन अध्याय तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळेला म्हणायचा आहे. अकरा वेळेस म्हणत असताना एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. पाणी पा त्या म्हणजे ग्लासवरती उजवा हात ठेवायचा आणि मग तारक मंत्र म्हणायचं. आता ते पाणी काय करायचं बघा, पाणी तुमच्या घरामध्ये जे काही हट्टी तापट व्यसनाधीन व्यक्ती आहेत त्या लोकांना ते जे पाणी तुम्ही द्या. तारक मंत्राची ताकद अनन्यसाधारण आहे, अनन्यसाधारण. असं अशक्यतल्या म्हणजे गोष्टी म्हणतो ना, ते शक्य झालेले आहेत तारक मंत्राच्या पाण्याने. म्हणून तुम्ही तारक मंत्राचं पाणी रोज घरामध्ये तीर्थ बनवत जा आणि ते घरात सगळ्यांना देत जा. घरामध्ये थोडं थोडं शिंपडत जा, जेणेकरून घरातील सुद्धा निगेटिव्हिटी निघून जाईल. तर आणि ता तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर अकरा वेळे अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तर ह्या सेवा तुमच्या हातून रोज घडल्या पाहिजेत. महाराजांची आरती ह्या सेवा रोजच्या रोज घडल्या पाहिजेत. त्याचबरोबर महाराजांना नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दोन टाईम तुम्हाला नाही दाखवायला जमला तर एक टाईम दाखवा संध्याकाळच्या वेळेस. सकाळी देवपूजा झाल्यानंतर खडी साखरेचा आपण साखरेचा दाखवतोच, पण संध्याकाळच्या वेळेला तुमच्या घरात जे काही बनतं व म्हणजे जेवण काही जे बनतं ते तुम्ही त्याचा पहिला महाराजांना नैवेद्य दाखवा आणि मग तुम्ही सगळेजण तो दाखवलेला नैवेद्य आहे तो सगळ्या घरातल्या माणसाने खा. आता सगळ्या घरातल्या माणसाने का खायचं हो? त्या नैवेद्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी उतरलेली असते. महाराजांनी कुठेतरी तो नैवेद्य स्पर्श केलेला असतो, ग्रहण केलेला असतो आणि म्हणून त्यामध्ये महाराजांचा आशीर्वाद असतो, म्हणून तो नैवेद्य आपण खायचा आहे. तो खाल्ल्याने आपल्यातली जी काही निगेटिव्हिटी असते ती निघून जात असते, पॉझिटिव्ह आपण होत असतो. म्हणून आपल्याला तो नैवेद्य रोज दाखवायचा आहे आणि रोज सगळ्या घरातल्या मेंबर्सनी वाटून खायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज महाराजांची अशा प्रकारे सेवा करायची आहे. बघा मांसाहार, आता काही त्यांच्या कमेंट्स येतील, ताई आमच्या घरात आम्ही सेवा चालू केलेली आहे, मग आम्ही मांसाहार करू शकतो का? बघा मी असं कधीही म्हणणार नाही की तुम्ही मांसाहार करू नका, म्हणजे हे बोलणं पण चुकीचं आहे. बघा महाराज समोर आहेत, प्रत्येक हा हे कलियुग आहे, महा ब माणसाचा स्वभाव लगेच बदलणं काही शक्य नाही. आणि एखाद्यावर आता तुम्ही स्वामीसेवा केली ना, तुम्ही खायचंच नाही. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही आता तुम्ही तुम्ही खाताय पण स्वामीसेवा करताय पण खाताय पण पण ज्या दिवशी तुम्ही खाल मांसाहार कराल त्या दिवशी सेवा करू नका प्लीज. त्या दिवशी या ग्रंथाला हात लावू नका, तुमच्या जपमाळेला हात लावू नका, कशालाही हात लावू नका अजिबात. आता हां अजून काही म्हणतील की ताई सेवा करून मग खाल्लं तर चालतं का, तर असंही करू नका. बघा, ज्या दिवशी तुमच्या घरात आणलेला आहे त्या दिवशी चुकून पण हा ग्रंथ जो आहे ना तो अतिशय प्र पवित्र आणि प्रभावशाली ग्रंथ आहे. त्याच्यामुळे चुकूनही ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी अजिबात चुकूनही जपमाळ असेल, ग्रंथ असेल, महाराजांचा फोटो, मूर्ती याला अजिबात स्पर्श करू नका. आता आणि बघा, तुमच्या ज्या ज्या अर्थी तुम्ही महाराजांच्या सेवेत आलेला आहात त्या त्या अर्थी नक्कीच हा सुद्धा तुमचा ह्या गोष्टीमध्ये सुद्धा तुमच्या नक्कीच बदल घडेल. तुम्ही सुद्धा या मांसाहारापासून वंचित व्हाल किंवा तुम्ही सुद्धा लांब जाल यात काही शंका नाही. आणि हा बदल जो आहे तो महाराज तुमच्यासोबत नक्कीच घडवून आणतील. त्यामुळे मांसाहार करावा की नाही याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, ते महाराज बघून बघून घेतील. आता ताई मी खात नाही पण घरातले खातात, मग काय करायचं? बघा, घरातले खातात खाऊ देत, आपण एखाद्यावर जबरदस्ती करून सेवा करणं पण उपयोग नाही. नाही नाही मी महाराजांची सेवा करते, तुम्ही अजिबात खायचं नाही, तुम्ही घरात आणायचं नाही, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, त्यांचा कुठेतरी तळतळाट आपण घेत असतो आणि त्यांचा तळतळाट घेऊन आपण सेवा केली तर ती अर्थात महाराजांच्यापर्यंत पोहोचणार नाही. मान्य आहे ते खातात ते चुकीचं आहे, पण त्यांच्यात बदल घडवणं हे सुद्धा महाराजांचं काम आहे. महाराज कसं त्यांच्यात बदल घडवायचा हे बघून घेतील. अर्थात ते आपल्या घरात आले आहेत या अर्थी आपल्या घराचा उद्धार निश्चित आहे, आपल्या घरात चांगले अनुभव येणार आहेत, चांगले बदल घडणार आहेत हे निश्चित आहे. त्यामुळे सगळं महाराजांच्यावर सोपवायचं. ज्या अर्थी आपण सेवेत आहोत त्या अर्थी आपलं चांगलंच होणार आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्हीही खाऊ नका किंवा त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांचा तळतळाट घेऊन तुम्ही सेवा करू नका. खातात तर खाऊ देत, काही करू देत, पण गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार पूर्णपणे टाळा. ह्या गोष्टी लक्षात घ्या. ज्या दिवशी आणलंय त्या दिवशी सेवा करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज तीन अध्याय नक्की वाचा. तीन अध्याय म्हणजे आपला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ असा समजला जातो. पहिला काळ हा भूतकाळासाठी, वर्तमान काळ दुसरा अध्याय ब वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय जो भविष्यकाळासाठी. भूतकाळात केलेल्या पापांचं पा पापं धुवून जावीत म्हणून पहिला अध्याय वाचायचा असतो. वर्तमान काळात जे काही आपल्यावर संकट आलेलं आहे त्या संकटातून सुटका व्हावी किंवा वर्तमान काळ चांगला जावा म्हणून दुसरा अध्याय असतो. आणि भविष्यात आपल्यासोबत काय घडणार आहे हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं, म्हणून भविष्यकाळ चांगला जाण्यासाठी हा तिसरा अध्याय आपल्याला वाचायचा असतो. म्हणून रोज स्वामीचरित्र सारामृतामधील तीन अध्याय हे वाचलेच गेले पाहिजेत. त्यानंतर अकरा माळी जप. पहिली माळ ही मातेसाठी, पि दुसरी माळ पित्यासाठी, अशा प्रकारे तिसरी माळ आपल्या पितरांसाठी आणि चौथी माळ गुरूंसाठी, अशा प्रकारे. आणि ज्या काही पुढच्या माळी आहेत त्या काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे जे काही आपले सहा षडरिपू आहेत जे आपल्याला सेवेपासून वंचित ठेवत असतात, त्या ते षडरिपू आपल्या अंगातून निघून जावेत, आपल्या स्वभावात चांगले बदल घडावेत म्हणून. आणि शेवटची जी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून बघा, पहिली माळ जी असते ती आपल्या गुरूंसाठी, दुसरी माळ मातेसाठी, तिसरी माळ पित्यासाठी, चौथी माळ पितरांसाठी आणि पाचव्या माळेपासून काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, मद मत्सर हे जे काही सहा षडरिपू आहेत त्यांच्यासाठी. आणि शेवटची अकरावी माळ जी असते ती आपल्या स्वतःसाठी असते. आणि आपल्यामध्ये आणि आपल्या गुरूंमध्ये किती मोठा मोठं अंतर आहे लक्षात घ्या. पहिल्या पायरीवरून तुम्ही डायरेक्ट अकराव्या पायरीवर जर उडी मारलात तर नक्कीच कुठेतरी कोलमडणार आणि पडणार. त्यामुळे हे स ह्यामधल्या काही ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या उतरवूनच आपल्याला आपण गुरूंपर्यंत आपण पोहोचत असतो. म्हणून ह्या अकरा माळीसुद्धा आपल्याला करणं करणं आहे म्हणून. आणि तारक मंत्राची ताकद तर तुम्हाला माहितीच आहे. तर हे हे तीन ह्या तीन गोष्टी आहेत ना, तुम्ही रोज करा आणि इथून सुरुवात करा. ही सुरुवात जर तुम्ही रोज कराल, म्हणजे अशा प्रकारे रोज सेवा कराल ना, तर दुसरी कुठली सेवा करायची तुम्हाला महाराज तुमच्यावरती वेळ येऊ देणार नाहीत, यात काही शंका नाही. आणि हे मी महाराजांसमोर बसून बोलते, माझं स्वतःचं मी सांगते, मी कितीही वेळ होऊ दे महाराजांची नित्यसेवा एवढी चुकवत नाही, कधीच नाही. रात्री भले काम कामाला उशीर झाला, म्हणजे बा संध्याकाळची भांडी वगैरे घासायला लेट झाला, तर मी दिवसभरामध्ये मला नाही जमलं, एखाद्या वेळेस काम असलं, कुठे मी बाहेरगावी गेले, तर मी महाराजांची सेवा करूनच झोपते. आणि ते कुठंतरी चुकलं चुकल्यागत वाटतं मला, काय आज काहीतरी चुकलं. आता मासिक धर्म सुतक विटाळ आला तर त्यावेळी तुम्ही सेवा करू शकता, काही हरकत नाही, पण हातात ग्रंथ जपमाळ न घेता तुम्ही फक्त मनातल्या मनात नामस्मरण करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर यूट्यूबला स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ जो आहे तो ऐकू शकता. अशा प्रकारे मासिक धर्मामध्ये तुम्ही सेवा करू शकता. असं काही नाही की मासिक धर्म आलाय म्हणून सेवा चुकवायची नाही, फक्त ग्रंथ वगैरे हातात घ्यायचे नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आचरणात आणल्या पाहिजेत. बाकी सगळं महाराजांच्यावर सोपवायचं आहे. बऱ्याच वेळा कमेंट्स आहेत की ताई स्वामी वगैरे कोण नाही आहे, काही नाही, माझी एकही इच्छा पूर्ण झाली नाही, सात वर्ष झालं सेवेत आहे, पाच वर्ष झालं सेवेत आहे, पण से सेवा पू म्हणजे इच्छा पूर्ण झाली नाही. बघा, इच्छा पूर्ण व्हायला, अनुभव यायला आपले कर्मसुद्धा जबाबदार असतात. आणि हे कर्म काही या जन्मीचे नसतात, गेल्या जन्मीचे, त्याला त्याच्या गेल्या जन्मीचे, बऱ्याच जन्मीचे कर्म असतात. आणि हे कर्म सॉरी भोग भोग असतात आणि हे भोग हे आपल्याला भोगावेच लागतात. आणि भोग कधी कमी होतात? महाराजांच्या सेवेने कमी होतात. म्हणून जास्तीत जास्त सेवा करा, जेवढी सेवा कराल तेवढे जास्त मेवा महाराज देतील आणि थोडा उशिरा देतील पण चांगलंच देतील, यात काही शंका नाही. म्हणून महाराजांच्या सेवेवर आणि महाराजांच्यावर अविश्वास दाखवू नका, विश्वास ठेवा आणि सेवा करा, खूप सुंदर अनुभव येतील. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.